नमस्कार दादा.
नमस्कार.
शर्यत प्रेमी आणि बरंच काही या युट्यूब चॅनलवर तुमचं पहिल्यांदा स्वागत आहे. कोणता बैल घेऊन आलास काय?
गज्या 4x4.
कितव्या गटात पास झाला?
45.
45. मग कुठला आहे नक्की बैल हा? काय?
मावळ चिखलसे मावळ.
मावळ. होय, म्हणजे कोणाच्या नावावर पळतो काय?
तिकडे सेकंदावर पळतो सरपंच नारायण शेठ विठ्ठल कादडे, आई जानुबाई बैलगाडा संघटना.
होय, म्हणजे सेकंदावर पळतो. इकडे बराच वेळा पळलाय बैल.
हा, नाही, बैल इकडे पळतो तीन फेर.
तीन फेऱ्यात. होय, आणि तिकडे फक्त सेकंदाच्या ह्याच्यावरती.
हा, तिकडे फक्त सेकंदावर.
होय, पायरा कोणाबरोबर होता आजचा काय?
आजचा पायरा सोन्या होता, हा मुंबईचा.
मुंबईचा सोन्या.
हा.
होय, कितव्या गटात पळा मग? 45व्या.
45 मध्ये 7 नंबर तास.
7 नंबर तासावरती.
हो.
बैलाचं नियोजन आयोजन कसं कोणाकडे काय असते?
नियोजन आयोजन आपले भाऊ आहेत.
होय, त्यांच्याकडे.
हा, दोनच माणसं ठेवलेत, त्या दोन माणसांना फोन येतात, त्या दोन माणसं नियोजन करतात बैलाचे.
होय, दोघ जण असतात.
हा,
बरोबर. किती पोर असतात आपल्या काय?
बरोबर. आता इथं पण 10-15 जण आहेत आता
काय म्हणजे आपल्या बैला बरोबरच कंटिन्यू असतात.
कंटिन्यू. बैला बरोबर 10-15 जण. गावाकडे तर वेगळेच असतात. जसं जेवढ्या अंतरावर असेल तेवढ्या अंतरावर पोरं येतात.
हा हा, पोरं येतात आपले.
हा
आपलं म्हणजे तसं यायचं म्हणजे गजावरचं प्रेमच म्हणायचं आपलं पोरांबरोबर.
हा, आपण काय, आम्ही मालक असून आम्ही काही करत नाही, सगळी पोरच करतो.
नाही तेच पोरच करतात. नाही बरोबर, म्हणजे तेवढा तुम्ही त्यांना अधिकार पण दिलाय.
हा, मला लोकांना अजून कुणाला माहिती नाही मालक कोण आहे काय त्याचं बैलाचं, कुणाला काय अजून हे नाही.
बरोबर, काय माहिती नाही. बरोबर आहे.
हा, आता तिकडे तालुक्यात लय जण विचारतात बैल नक्की कुणाचा आहे, कुणाला माहित नाही का बैल आमचा आहे का कुणाचा आहे.
हा
पण सगळे पोरं करतात, त्याच्यामुळे पोरांकडे सगळं असतं, सगळं पोरच बघतात ते.
हा, मग तेच की. नाही बरोबर आहे की. किती वाजता आला होता तुम्ही काय?
आम्ही रात्री निघालो होतो 12 वाजता, रात्री 12 वाजता.
रात्री 12 वाजता. आणि इथे किती वाजता पोहोचला काय?
इथं 4 वाजता पोहोचलो.
होय, म्हणजे किती दिवसापूर्वी नियोजन झालं होतं की बाबा हिंद केसरी म्हणजे पुसेगावला पळवायचाच बैल आपला काय?
नाही, पुसेगावचं नियोजन आम्ही बरेच दिवस झाले, महिना महिना झाला असं नियोजन झालेलं.
होय होय, म्हणजे पायरा वगैरे अगोदर सगळा फिक्स केला होता?
नाही, पळायचं नियोजन आपलं चालतच.
झालं, पायरा फिक्स नव्हता.
हा, पायरा फिक्स नव्हता.
मग पायरा कधी म्हणजे किती दिवसापूर्वी पायरा व्हायचा?
पायरा आता 15 दिवसापूर्वी फिक्स झाला.
होय, किती गुलाल किती घेतले आतापर्यंत काय?
हा, आता मग त्यांनी 25-30 गुलाल झाले असेल त्याचे फायनल.
25 30 फायनल घेतले. आणि सेकंदावरती म्हटलं तर?
सेकंदावरती फक्त 10-15 झाले.
होय,
हा,
पुसेगाव मैदानाबद्दल काय वाटतं? म्हणजे रेकॉर्ड ब्रेक नोंद झाले, 1199 गाड्या नोंद झाल्यात.
नाही, आनंदच होणार ना. 1199 मध्ये आपली गाडी याच्यात पुढे येते म्हटलं आपल्याला थोडाफार आनंद होणारच.
हा, मग तेच की, एवढ्या गाड्या 1200 गाड्यात आपल्या गाडी
एवढ्या 1200 गाड्यात आपली गाडी वरती येते म्हटलं.
नाही. बरोबर आहे. सराव वगैरे कसा असतोय काय?
सराव त्याला पुणे चालणं
हा,
बस.
आणि किती दिवसात बैल बाहेर काढता, रेस्ट वगैरे कसं काय?
4 दिवसाच्या मैदान झाल्यानंतर बाहेर काढत.
4 दिवसानंतरच.
हा, 5व्या दिवशी पळायला जात.
होय, बैल पण दिसा असा मस्त उठावदार बैल आहे. बरं वाटतं, बरं. म्हणजे एक 10-15 जणांची तुमची टीम आहे म्हणायचं.
हा.
स्वतः बरोबर.
शिमज लय पोरं आहे आमची.
हाय.
फॅन फॉलोविंग बरीच आहे बैलाची.
हा हा
गजा फॅन फॉलोविंग भरपूर आहे.
फक्त मैदानावर येताना एक 10-15 जण.
मैदानावर येताना फक्त 10-15 जण.
हम्म.
तुम्हाला बोलणं जवळ असतं तर पोरं स्वतःच्या स्वखर्चाने सुद्धा बैलाकडे येते.
हा, वायदी वगैरे काय म्हणजे त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं वायदी?
वायदी ही घेणाऱ्यांनी सुद्धा घेऊ नये.
हा.
आपण तर घेतलेली नाही, अजूनही घेतली नाही, इथून पुढेही घेणार नाही.
म्हणजे आजपर्यंत तुम्हाला असं आलं असेल की ऑफर की बाबा वायदी देतो, मग गजाला आमच्या बरोबर पळवा असं काहीतरी?
नाही, आम्हाला येतात. आम्हाला वापर येतात. आम्हाला वापर येतात.
हा.
पण आपण बैल त्या तोडीचा असेल तर आपण बैल त्याला घालणार.
हा. नाही नाही, बरोबर आहे की, हा.
वायदी घेणार नाही आपण. बैल त्या तोडीचा जर आपल्या बैलाच्या बरोबर आपल्याला वाटतं बाबा आपल्या बैला बरोबरची बैलाच्या तोडीचा बैल आहे, तर आपण त्या बैलाला बैल घालणार.
हम्म हम्म
वायदे बिदीचा काय प्रश्न नाही, आपण घेतली नाही आणि घेणार पण नाही. आणि इतर कुणीही घेऊ नये.
नाही नाही नाही, बरोबर आहे. सगळ्या म्हणजे या बैलगाडा क्षेत्रात प्रत्येकानं ती हेच केलं पाहिजे, वैयक्तिक माणसाचं मत ती पाहिजे.
गरीबाला सुद्धा गरीबाला सुद्धा वरती यायला संधी भेटली पाहिजे.
नाही, बरोबर आहे की आपला.
गरीबाचा बैल जरी पळत असला, गरीबाचा बैल आपण सुद्धा गरीबाच्या बैलाला बैल देऊ शकतो. आपला बैल ही शून्यातून वरती गेलाय.
नाही नाही, बरोबर. गेलेला बरोबर आहे ना.
आपला काय डायरेक्ट असा वरती गेलेला नाही, शून्यातूनच आपण सुद्धा वरती गेलो.
वर आलेला आहे, बरोबर आहे की. नाही, सकाळी सुनील मोरेंनी ते माईकवर सांगितलं ना आज रेकॉर्ड ब्रेक वायदी घेतलेली म्हणून सर्वात जास्त.
हा. नाही, घेणाऱ्यांनी तेच बोललो ना तुम्हाला, घेणाऱ्यांनी सुद्धा घेऊ नये.
नाही तेच की.
काय घेऊन त्याच्यात काय हे होणार नाही. घेणाऱ्यांनी पण घेऊ नये.
म्हणजे कसं होतंय वायदीमुळं
गरीबाला सुद्धा त्यांनी तुमची गरीबाची पण जाण केली पाहिजे.
बैलगाडी क्षेत्राला बोलगाड लागले.
प्रत्येक जण असा का पैशावाला नसतो का बाबा त्याच्याकडे पैसे आहेच, तुम्हाला वायदी तेवढी वायदी देऊ शकतो. असे पण आहेत ना.
नाही नाही, बरोबर आहे की. नाही, असा विचार प्रत्येक बैलगाडा मालकानं केला पाहिजे आजच्या वेळेला.
आता प्रत्येकाची विचारश्रेणी वेगळी आहे.
वेगवेगळे आहे. नाही, बरोबर आहे. नाही केला पाहिजे असं म्हणतोय आम्ही.
हा.
नाही, बरोबर आहे. नाही, तुम्हाला आमच्या युट्यूब चॅनल कडून तुम्हाला शुभेच्छा. आपला तुमचा बैल कायम गुलालात राहावा आणि सेवागिरी चरणी हीच प्रार्थना, तुमचा बैल आपला एक नम्रात राहावा कायम.
धन्यवाद.
नमस्कार.